तर सर, जे नवीन उद्योजक होऊ इच्छित आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मला दोन गोष्टी प्रामुख्याने सांगायच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं की मी या सगळ्या टेक्नॉलॉजीज बद्दल तर बोललो तुम्हाला की याचा अंतर्भाव होण्यात, पण एक महत्वाचा फॉर्म्युला आहे, त्याचं नाव आहे मॅप, MAP. तुम्हाला जर यशस्वी उद्योजक बनायचं असेल तर या तीन गोष्टी खूप आवश्यक आहेत. एम म्हणजे मेंटॉर. तुम्हाला कोण मेंटॉरिंग करतो, तुम्ही कोणाच्या समूहामध्ये राहता, मेंटॉर उत्तम पाहिजे. MAP A, attitude. तुमचं अटिट्यूड खूप मॅटर करतो की मला बिझनेस सुरू करताना काय काय गोष्टी अगदी हाताशी दाराशी हव्यात असं न होता संयम पाळणं, मी त्याला अटिट्यूड असं म्हणतो. आणि P, passion in business, MAP हे महत्वाचं आहे. आणि हे सगळे उद्योजक होण्याकरता शिक्षण घेत असताना जर तुमच्या डोक्यामध्ये एखादी आयडिया आली तर ती how you can take it from idea to implementation, I to I. जर एखादी गोष्ट तुमच्या माइंडमध्ये आली, how you would like to take it from mind to market, M to M. आणि जर तुमच्या डोक्यात आलेली आयडिया जर तुम्ही पेपरवर लिहिता, how you can take it from paper to product. तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हे नाविन्यपूर्ण हे कसं होईल याच्यासाठी आपल्याजवळ बिझनेस इन्क्युबेटर्स, याच्यासाठी एक अतिशय सुंदर तुम्हाला सॉफ्टवेअर सांगतो, त्याचं नाव आहे 3D idea generator. कुठला बिझनेस सुरू करावा माहित नसतो, तुम्ही युट्यूबमध्ये जाऊन 3D idea generator type करा. मला एन्व्हायरमेंटमध्ये काम करायचं आहे, मला काय कागद मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, मला टॉय मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, तुम्ही त्याच्यात नुसतं सिलेक्ट केलं तर तुम्हाला कमीत कमी 1000 ते 1500 आयडिया देतात आणि बिझनेस कसा सुरू करायचा याची पेपर टू प्रॉडक्ट याचं पूर्ण फ्रेमवर्क तुमच्या समोर देतात. असे कितीतरी सॉफ्टवेअर मी तुमच्याशी शेअर